उंब्रज तालुका कराड येथे सौ.मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात महात्मा गांधी विद्यालय व रयत संकुलनाच्या वतीने बुधवारी 14 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास तिरंगा रॅली काढण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज रोड मार्गे बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ही तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा ध्वज हातात घेऊन विद्यार्थी विद्यार्थिनींनी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी घर घर तिरंगा हर घर तिरंगा अशा घोषणा देण्यात आल्या. महाविद्यालयाचे प्राध्यापक यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे म्हणाले,
शिक्षण संस्थेचा उंब्रज शैक्षणिक संकुल जे आहे या संकुलाच्या वतीने घरोघरी तिरंगा अभियान, हर घर तिरंगा रॅली यांचा आपण शुभारंभ करत आहोत. खरं तर तुम्हा आम्हासाठी आजचा हा भाग्याचा दिवस आहे, कारण अनेक देशप्रेमी महान व्यक्तींनी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि आपल्या स्वातंत्र्याला आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तर आपण भाग्यवान आहोत की तिरंग्याच्या शानसाठी, तिरंग्यासाठी अनेक जणांनी प्राणाची आहुती दिलेली आहे. तर आपली ही जी रॅली आहे की घरोघरी तिरंगा अभियान, हर घर तिरंगा रॅली, या रॅलीमध्ये आपण सहभागी होऊया आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथपर्यंत आपण विविध घोषणा देऊन जे आहे ते आपण या रॅलीला सुरुवात करत आहोत.
घर घर तिरंगा, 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 घर घर तिरंगा.